अ, शेतकरी बांधवांनो, आता अ, मागचा जो काही महिना आहे तर अ, बऱ्यापैकी जे आहे ते अ, उन्हाचा प्रकोप वाढलेला आणि अ, पाण्याचं पण प्रमाण जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाल्या कारणानं, टेम्परेचर वाढल्या कारणानं ऊस पिकामध्ये लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव जो आहे तो होतोय आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपण जसं इथं पाहतोय की पोंगेमर जे आहे, म्हणजे हे जे काही पोंगे फक्त मधलाच भाग जो आहे तो हा मेलेला दिसतो आणि बाजूचे पानं हिरवे दिसतात. तर अ, इथं सुद्धा त्या पद्धतीचं जे आहे ते पोंगेमरीचं त्यांच्या हातामध्ये आहे. आम्ही आता या पाच सहा ठिकाणी पाहिलं. नॅचरल शुगरचे अ, संचालक तथा कृषीभूषण अ, पांडुरंग आबा आवाडी इथं उपस्थित आहेत. तर वेळोवेळी नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे आहे ते आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांच्या माध्यमातून जे आहे ते शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. तर अ, आता ह्या पोंगेमरीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना जे काही व्हॉट्सअप ग्रुपवर उपाययोजना सुचवण्यात आलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांनी त्या उपाययोजना केलेल्या सुद्धा आहेत. तर त्याचे काय फायदे झाले तर त्या संदर्भात आपण चर्चा करू. तर अ, शेतकरी आहेत अ, अ, देवराडे साहेब. अ, प्रकाश भाऊ, तुम्ही आता हे जे काही तुमचा हा ऊसाचा प्लॉट आहे तर अ, ज्यावेळेस आपण ह्याचे मॅसेज शेअर केले तर कशा पद्धतीने हे तर नियोजन तुम्ही केलं होतं पोंगेमरीसाठी?
आप सर, आपल्या ग्रुपला मेसेज आपण अ, सारखं टाकत असतो. ज्यावेळेस आपल्याला मेसेज पडला होता तो अ, लक्षात आल्यानंतर तर अ, त्यामध्ये कोरांटल प्रो घटक हा तुम्ही त्यामध्ये रिकमेंड केला होता.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे आम्ही कोराजन हा दीड एकरच्या प्लॉटमध्ये ड्रीपद्वारे आम्ही अ, सोडून देऊन अ, ह्याचं व्यवस्थापन केलं.
हम्म. बर. कसं केलं होतं तुम्ही, म्हणजे क- पाणी किती घेतलं आणि किती अ, मिली कोराजन घेतलं होतं तुम्ही?
अ, आपण एक वीस लिटरचा जो पंप असतो फवाऱ्याचा, तो वीस पंपामध्ये एक सहा एम एल टाकायचा आणि तो आपला पंप आपण अ, जे आपलं इंजेक्शन टाईप कसं वापरतो त्या पद्धतीमध्ये आम्ही ते फवाऱ्यामध्ये सोडलं.
हो. हां. होय. म्हणजे ते जे आहे ते अ, म्हणजे तुमचं जिथून पाणी येत आहे सबमेन त्याला ते जोडला होता.
हो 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 हो, फिल्टरच्या अलीकडे जोडायचा आपला एक छिद्र करून त्यानंतर
हां. बर.
फवारा जोडला.
हां हां फवारा जोडला.
फवाऱ्याचं म्हणजे ते नोझलच्या जागेवर ते त्याला जोडलं ते ड्रीपला.
अं, हा हो हां त्याला जोडला आपल्या
हां.
बरं.
ड्रिपच्या लाईनला.
ओके ओके.
बर.
म्हणजे ते आपलं वेंचुरीवर पाईपलाईनवर दाब न येता ते आपलं
हो.
हो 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 हो.
व्यवस्थित ड्रिपिंग
पूर्ण शेतामध्ये ते अ, कोराजनचं पाणी पूर्ण शेतामध्ये प झालं.
हो, शेतामध्ये. हो.
तर आता इथं आबा आहेत. तर आबा, आता आपण पाच सहा ठिकाणचं जे आहे ते हे अशा पद्धतीनं उकरून पाह उ- म्हणजे हे काढून पाहिलं तर कुठंच आपल्याला आळी सापडली नाही. तर आत्ता जी काही आपल्या भागामध्ये ह्याचा प्रकोप वाढत जातोय तर काय शेतकऱ्यांना ह्यांनी जी काही आता पद्धत अवलंब केली त्याच्यामुळं अ, फवारणीसाठी जी काही लेबर ती आवश्यकता नाही बा अ, पडली. तर तुम्ही काय सांगाल कशा पद्धतीनं म्हणजे पुढचं नियोजन शेतकऱ्यांनी करावं?
नाही, आता हे जे पोंगामर आहे ते बऱ्याचशा ठिकाणी झालेले, ऊन वाढत गेल्यावर थोडी वाढते.
हम्म. होय.
तर या ठिकाणी जे प्रकाशजी देवरवडे यांनी जो प्रयोग केलेला आहे तर त्यामध्ये कोराजनचं त्यांनी ड्रीप वॉटर दिलेलं आहे. ज्याच्याकडे ड्रीप नसेल तर अशा लोकांनी जर समजा त्याला आळवणी केली
हं.
त्या कोराजनची किंवा स्प्रे केला तर त्याचा अतिशय रिझल्ट चांगला होता.
हं.
आपण इथं बघत आहे आता ह्या काही इथं सगळं हे मरून गेलेलं आहे सगळं. हे आळी वगैरे जे आहे ते फवारल्यामुळं या ठिकाणी आळी मरून गेलेली आहे. म्हणजे आळी मरून गेल्यामुळं कसं आहे की पुढं जे काय प्र त्याचा प्रादुर्भाव वाढणार आहे तो त्या ठिकाणी थांबलेला आहे.
हं.
आणि मग तुमचे जे काय फुटवे वगैरे त्याला पुन्हा नंतर ते त्या रोगाची पुढं म्हणजे लागण होणार नाही.
वाढ होणार नाही, बरोबर आहे.
तर ज्यांच्याकडं आज रोजी जर कोणाकडे हे दिसून येत असेल तर त्यांनी ताबडतोब हा प्रयोग या ठिकाणी करावा. दुसरा विशेष म्हणजे आम्ही आज या ठिकाणी जे भेट देण्यासाठी आलेलो आहोत, जे काल दोन दिवसापूर्वी आपल्या विस्माच्या माध्यमातून बारामतीला माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए आयचे जी काय आता सध्या सगळीकडे चालू आहे, ए आयच्या माध्यमामधून ऊसाचं उत्पादन वाढ किंवा ऊस शेतीमध्ये ए आयचा वापर, तर या संदर्भामध्ये एक त्या ठिकाणी कार्यशाळा झाली. आणि या ठिकाणी साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रकाशजी देवरवडे, रवींद्र देवरवडे यांनी हे ए आयची सिस्टीम या ठिकाणी आपल्याला तिकडे दिसतंय, तर या ठिकाणी बसवलेली आहे. आणि मग मुद्दाम होऊन आम्ही या ठिकाणी येळकर साहेब आम्ही किंवा ए आयमुळं काय परिणाम होतो आपल्या परिसरामध्ये काय झाले बघण्यासाठी खरं म्हणजे आज या प्लॉटला व्हिजिटला व्हिजिट द्यायला आलो. हे प्लॉट अतिशय कलर वगैरे सगळा चांगला आहे, परंतु थोडंसं त्या सिस्टीमच्या हिशोबानं ए आयचं ह्यांची सिस्टीम बसायला वेळ लागला आणि सिस्टीम बसायला वेळ लागून त्याच्यातले ॲप्लिकेशन, त्याच्यातली माहिती, ऑनलाईन माहिती, कारण हे सगळं फोटो जो आहे तो कलर कोडमध्ये येतो आणि मग त्या कलर कोडमधलं नेमका कलर कुठला कलर काय सांगतो याचं थोडंसं माहिती होण्यामध्ये थोडा विलंब झाल्यामुळं जो आपल्याला पाहिजे तो इफेक्ट वाटत नाही, परंतु पन्नास टक्के साठ टक्के इफेक्ट निश्चित आहे.
हं. हं.
तर आणि आम्ही त्या ठिकाणी जे बारामतीला जाऊन बघितल्यानंतर त्या ठिकाणी दीडशे टन, एकशे दहा टन, एकशे वीस टनापर्यंतचे ए आयचं टनेज त्या ठिकाणी हे बारा महिन्यात आलेलं आहे. आपल्याकडे जनरली अडीच म्हणजे आडसालीमध्ये येतं, पण बारा महिने ते त्या ठिकाणी आम्ही गेलो. येळकर साहेब बघितलं साधारणपणे एक अडोतीस, सदोतीस, अडोतीस किंवा चाळीस कांड्यापर्यंतचा ऊस त्या ठिकाणी बारा महिने झालेला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. भविष्यामध्ये आपल्याला ऊसाचं क्षेत्र वाढवण्यापेक्षा क्षेत्र कमी करून आपलं उत्पादन कसं वाढेल. आता शेतकऱ्यांनी माझं वैयक्तिक मत असं आहे की आपल्याला एकरी शंभर टन ऊसाचं उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून हे जे आधुनिक तंत्रज्ञान जे काय आहे म्हणजे ए आय, तर हे थोडंसं आपल्याला भविष्यामध्ये प्रयोग करून आणि याची व्याप्ती वाढवून आपलं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय एक चांगलं पाऊल आपल्या नॅचरल शुगरचे आदरणीय कृषीरत्न बी बी ठोंबरे साहेब यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रात तर दिशा ते देत आहेतच, परंतु आपल्या या नॅचरल शुगरच्या परिसरामध्ये सुद्धा कारखान्याच्या माध्यमामधून हे ए आयचा ए आयचा वापर हा ऊस शेतीमध्ये जास्तीत जास्त कसा करता येईल यासाठी स्वतः साहेब पण प्रयत्नशील आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा इथून भविष्यामध्ये याचा आपण सगळा अभ्यास करून, त्याची पूर्ण अभ्यास याचा करून जर आपण हे वापरलं तर त्याचा काही फार काही खर्च नाही आहे. मला वाटतं आता पुढं भविष्यामध्ये त्यांनी म्हणजे एक सिस्टीम आपल्याला बसवण्याच्या दृष्टिकोनातून एक साडेबारा हजार रुपये त्यांनी फीस ठेवलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर एक पाच टन ऊसाचं उत्पादन जर वाढलं तर आपले भरलेले पैसे निघून जातात. आणि मग शंभर टन वगैरे जर आपण हिशोब केला तर आपल्याला तीस टन चाळीस टन किती जरी नाही म्हटलं तर एक तीस टन चाळीस टनाचं जरी उत्पादन वाढलं तरी हे काय पैसे फार नगण्य आहेत. तर या दृष्टिकोनातून मुद्दाम होऊन हा प्लॉट बघण्यासाठी आलो आणि निश्चितपणे आपल्याला भविष्यामध्ये या ए आयचा वापर जर आपण ऊस शेतीमध्ये केला तर आपलं सगळ्यांचं उत्पादन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. तर या ठिकाणी आम्हाला ए आयची माहिती दिल्याबद्दल प्रकाशजी देवरवडे, रवींद्रजी देवरवडे यांना मी त्यांचं धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कारण दोन गोष्टी आहेत, काही गोष्टी न केल्या तरी सांगितल्या जातात, पण प्रामाणिकपणे त्यांनी काय सिस्टीममध्ये म्हणजे काय विलंब झाला किंवा कशामुळे विलंब झाला, काय अडीअडचणी आहेत, सगळ्यालाच आपल्याला अडीअडचणी असतात. तर या दृष्टिकोनातून अतिशय सुंदरपणे त्यांचं नियोजन आहे आणि या परिसरामध्ये एक वेगळं त्यांच्याकडं ऊस शेती असेल किंवा इतर शेती असेल, एक बचत गट वगैरे चालवण्याच्या दृष्टीने वेगळ्या दृष्टीनं एक पायलट ह्या हिशोबाने त्यांच्याकडे बघितलं जातं आणि अतिशय सुंदर काम त्यांचं पण या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालेलं आहे. मी या ठिकाणी दोघांचंही या नॅचरल शुगरच्या वतीने मी त्यांचं त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.